हॅलो फ्रेंड, नमस्कार, राधे राधे. कशा आहात? I hope तुम्ही सर्व खुश असाल आणि मजेत असाल. तर फ्रेंड, आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर फ्रेंड, आज तर आहे संडे आणि संडेच्या दिवशी माझी सुट्टी असते आणि सुट्टी असल्यामुळे टायमाची काही पाबंदी माझ्यावर राहत नाही की इतके वाजतापर्यंत मला हे काम आवरायचंच आहे किंवा मला लवकर लवकर पटापट कामं आटपून मला माझ्या जॉबसाठी निघायचं आहे. कारण की आज तर माझा सुट्टीचा दिवस असते आणि सुट्टीच्या दिवशी फ्रेंड तुम्ही कल्पना पण नाही करू शकणार की मी इतक्या आरामाने कामं करते. ॲक्च्युलीमध्ये माझा संडे तर पूर्ण कामातच जात असतो, कारण की संडेच्या दिवशी मी माझे कामं अख्ख्या पाच वाजतापर्यंत मी माझी कामं पुरवते. म्हणजे असं थोडंसं म्हणजे असं वाटते फ्रेंड की आठवड्यातले सहा सहाही दिवस आपण काम केलं, एक दिवस आपल्याला मिळत असतो आपल्या मर्जीप्रमाणे वागायला. तर मी माझा संडे फुल म्हणजे तसाच एन्जॉय करते जसं मला करायचं आहे. कारण की फ्रेंड, खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतात ज्यांना मला निभावावंच लागते. मला मुलगा पण आहे एक, जो आता सेवन्थमध्ये आहे आणि सगळ्या जबाबदाऱ्या आहेत आणि मी सिंगल आई असल्यामुळे तुम्ही समजू शकता की माझ्यावर किती साऱ्या जीवे म्हणजे जबाबदाऱ्या असेल. तर फ्रेंड, माझा हा मी तर तशी लाँग ब्लॉग कधी बनवलेलेच नाही आहे. फक्त काल परवा एक ब्लॉग टाकला होता मी, तो पण असा मी हडबडत होती बोलण्यामध्ये, कारण की मला ना फ्रेंड खूप भीती वाटत असते सोशल मीडियावर की कसं बोलावं काय बोलावं याचं बिलकुल बी मला नॉलेज नाही आहे. तर त्यामुळे जर माझ्या बोलण्यामध्ये काही अड म्हणजे असं अडथळा अडखळल्यासारखी मी बोलत असेल तर प्लीज लहान बहीण समजून मला माफ कराल आणि मला तितकाच जास्त सपोर्ट कराल जितका तुम्ही करतच आहे आणि तुमच्या सपोर्टमुळेच मी आज इथपर्यंत पोहोचलेली आहे. आणि फ्रेंड, असं आहे ना की जर आपण स्वतः जर आपण म्हटलं की मला हे करायचं आहे ते करायचं आहे, तर स्वतःच्या म्हटले नाही होत, लोकांचा पण सपोर्ट तितकाच पाहिजे. पण मला मी माझ्या घरी एकटी असल्यामुळे मला सपोर्ट करणारं कोणीच नाही आहे, तर मी माझ माझा सपोर्ट मी स्वतःच आहे एक असं. तर फ्रेंड, खूप खूप धन्यवाद, मला इतका सपोर्ट इतकं प्रेम देता तुम्ही, माझे शॉर्ट व्हिडिओज बघता तुम्ही, त्याच्याबद्दल तुम्हाला खूप खूप thank you. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज मला लाईक, माझ्या चॅनलला लाईक आणि आणि मला कमेंट, चांगल्या चांगल्या कमेंट कराल. ओके फ्रेंड, बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.